नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण अपघटन अभिक्रिया म्हणजे काय ते बघणार आहोत. आता इथे अपघटन अभिक्रिया म्हणजे काय, तर ज्या अभिक्रियेमध्ये एकच अभिक्रियाकारक असतो व त्यापासून दोन किंवा अधिक उत्पादिते मिळतात त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया असे म्हणतात. याआधीची आपण जी संयोग अभिक्रिया बघितली त्यामध्ये काय होतं की दोन किंवा अधिक अभिक्रियाकारकांचा रासायनिक संयोग होतो आणि एकच उत्पादित मिळते. पण ही जी अपघटन अभिक्रिया आहे ही तिच्या नेमक्या त्याच्या नेमकी उलट आहे. त्यामध्ये काय होतं, एकच अभिक्रियाकारक असतो आणि त्यापासून दोन किंवा अधिक उत्पादिते आपल्याला मिळतात. तर आता आपल्याला त्यासाठी एक कृती करून बघायची आहे, त्याचं उदाहरण बघूयात आता आपण. आणि त्यासाठी आपल्याला त्यांनी साहित्य सांगितलेलं आहे बाष्पन पात्र, बनसेन बर्नर इत्यादी, आणि रासायनिक पदार्थ त्यामध्ये आपल्याला त्यांनी साखर सांगितलेला आहे. आता कृती काय करायची आहे, तर एका बाष्पन पात्रामध्ये थोडीशी साखर घ्या, त्या बाष्पन पात्राला बनसेन बर्नरच्या साहाय्याने उष्णता द्या. थोड्या वेळाने करपलेला काळा पदार्थ तयार झालेला दिसेल. या कृतीत नेमके काय घडले असेल? आता मला वाटतं तुम्ही बहुतेक जणांनी कधीतरी तुमच्या घरी साखर थोडीशी करपलेली बघितलेलीच असणार आहे, मग ती हीच क्रिया आहे. तर वरील कृतीमध्ये काय झालेलं आहे, तर एकाच अभिक्रियाकारकाचे म्हणजे साखर ही इथे काय आहे, अभिक्रियाकारक आहे, त्याचे दोन पदार्थात विभाजन झाले. ते कुठले मिळाले आपल्याला, कार्बन. काळी झाली म्हणजे ते पदार्थ काय झाला, कार्बन झाला, त्याचा कोळसा झाला. साखर जळाल्यानंतर त्याचा कोळसा म्हणजे कार्बन झाला. आणि एच टू ओ म्हणजे पाणी, पाणी तयार झालं, ते पण आपल्याला दिसतं, थोडंसं असं पाण्याचा त्यात अंश आपल्याला दिसतो. मग आता ही अभिक्रिया कशी झाली, तर सी, आता साखरेचं रासायनिक सूत्र इथे काय आहे, C twelve H twenty two O eleven. हिला काय केलेली आहे, उष्णता दिलेली आहे आणि त्याचा अभि आपल्याला पदार्थ काय उत्पादिते मिळाले, बारा कार्बन म्हणजे बारा सी अधिक अकरा पाण्याचे म्हणजे एच टू ओचे मॉलिक्युल्स आपल्याला इथे मिळालेले आहेत, म्हणजे अधिक अकरा एच टू ओ. आता सी म्हणजे कार्बन. मग इथे ही खाली ती व्याख्या आपल्याला त्यांनी दिलेली आहे, ज्या अभिक्रियेमध्ये एकच अभिक्रियाकारक असतो व त्यापासून दोन किंवा अधिक उत्पादिते मिळतात त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया म्हणतात. आता इथे ही आपल्याला त्यांनी दुसरी कृती सांगितलेली आहे. त्यामध्ये त्यांनी आपल्याला साहित्य घ्यायला सांगितलेलं आहे, दोन परीक्षा नळ्या, वक्रनळी, म्हणजे बेंड ट्यूब, रबरी बुच, बर्नर इत्यादी. आणि रासायनिक पदार्थ सांगितलेत कॅल्शियम कार्बोनेट, ताजी चुन्याची निवडी. कृती काय सांगितली की एका परीक्षा नळीत थोडे कॅल्शियम कार्बोनेट घ्या. या परीक्षा नळीला नळीला रबरी बुचाच्या साहाय्याने वाकडी काचनळी बसवून नळीचे दुसरे टोक दुसऱ्या नळीत परीक्षा नळीत घेतलेल्या ताज्या चुन्याच्या निवडीत बुडवा. पहिल्या परीक्षा नळीतील C A C O three बर्नरच्या साहाय्याने तीव्रपणे तापवा. चुन्याची निवळी दुधी झाल्याचे आपल्याला दिसते. आता हे काय झालेलं आहे इथे क्रिया, तर आपण वरील कृतीमध्ये पाहिले आहे की कॅल्शियम कार्बोनेटला उष्णता दिली असता त्याचे अपघटन होऊन तयार झालेल्या कार्बन डायऑक्साईड वायूमुळे चुन्याची निवळी दुधी होते. आता इथे जे समीकरण सोळा आहे त्याचं उदाहरण त्यांनी देऊन सांगितले, कॅल्शियम ऑक्साईडची भुकटी हे दुसरे उत्पादित पहिल्या परीक्षा नळीत शिल्लक राहते. तसेच आणखी एका अभिक्रियेत म्हणजे समीकरण सतरामध्ये हायड्रोजन पेरॉक्साईडचे मंद गतीने आपोआप पाणी व ऑक्सिजन यांमध्ये विघटन होते. म्हणजे आता हे बघा, समीकरण सोळा काय सांगितले, C A C O three म्हणजे कॅल्शियम ऑक्साईडची जी भुकटी आहे ती काय होते, सॉलिड स्वरूपामध्ये पहिल्या परीक्षा नळीत शिल्लक राहते उष्णता दिल्यावरती, आणि त्याचं काय तयार होतं, C A O solid calcium oxide अधिक C O two carbon dioxide हा वाफेच्या स्वरूपात म्हणजे वरती ॲरो आहे म्हणजे तो गॅसियस स्वरूपात तो निघून जातो. आणि दुसरं जे सतरा नंबरचं उदाहरण आहे तर ते आहे hydrogen peroxide H two two H two O two म्हणजे हे लिक्विड आहे हायड्रोजन पेरॉक्साईड, आणि त्याचं काय होतं मंद गतीने म्हणजे उष्णता दिली जाते तर मंद गतीने काय होतं टू हायड्रोजन म्हणजे टू हायड्रोजन आणि एक ऑक्सिजन म्हणजे दोन पाण्याचे पाणी हे लिक्विड स्वरूपात खाली राहतं शिल्लक, आणि ऑक्सिजन आहे तो काय होतो हवे गॅसियस स्वरूपात निघून जातो. आता ह्या ज्या सोळा आणि सतरा ह्या ज्या दोन्ही काय आहेत अपघटन अभिक्रिया आहेत. आता इथे त्यांनी थोडे आठवामध्ये एक प्रश्न विचारला आहे, उष्णता, विद्युत अथवा प्रकाशाच्या साहाय्याने पाण्याचे अपघटन करून हायड्रोजन वायूची निर्मिती शक्य आहे का? तर यामध्ये उत्तर कसं देऊ शकतो आपण की आम्लयुक्त पाण्यातून विद्युत प्रवाह जाऊ दिल्यास पाण्याचे अपघटन होऊन हायड्रोजन आणि ऑक्सिजन वायू तयार होतात. हे अपघटन विद्युत ऊर्जेच्या साहाय्याने होते म्हणून त्याला विद्युत अपघटन म्हणतात. याचे रासायनिक समीकरण पुढीलप्रमाणे आहे.
आणि म्हणजे ते काय आहे तर दोन एच टू ओ लिक्विड, त्याला विद्युत ऊर्जा दिली, त्याचं उत्पादित आपल्याला काय मिळतं, दोन एच टू अधिक ओ टू, म्हणजे गॅशियस स्वरूपात ते आपल्याला मिळतात. मग या सर्व अभिक्रियांवरून आपल्याला असे लक्षात येते की ज्या रासायनिक अभिक्रियेत एकाच अभिकारकापासून दोन किंवा अधिक उत्पादिते मिळतात त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया असे म्हणतात. इथे ह्या प्रश्नाचं बघा हे उत्तर आहे. इथे जे आत्ता मी प्रश्नाच्या स्वरूपात तुम्हाला दिलं ते हेच आहे, हाच तो पॅरेग्राफ आहे की आम्लयुक्त पाण्यातून विद्युत प्रवाहापासून अपघटन अभिक्रिया असते इथपर्यंत. तर आता इथे पुढे ह्या चौकोनात त्यांनी आपल्याला काय सांगितलं की निसर्गात आपल्या अवतीभोवती अनेक विघटन प्रक्रिया सतत होत असतात. जसं सेंद्रिय करचा कचरा सूक्ष्मजीवांमार्फत विघटन पाहून खत व जैविक वायू तयार होतो. जैविक जैविक वायूचा उपयोग इंधन म्हणून करतात.